रणजितराजे भोसले यांच्या माध्यमातून झालेल्या रोजगार मेळाव्यात शेकडो तरुणांना मिळाला हक्काचा रोजगार. राजवाडे बँकेची जागा अखेर राजवाडे संशोधन मंडळाच्या ताब्यात, आमदार सत्यजित तांबेंच्या हस्ते चार ऑगस्टला हस्तांतरण सोहळा. अक्कलपाडा मध्यम प्रकल्पाचं शिवसेना उबाठाकडून जलपूजन, यंदाच्या वर्षी एक मीटरने पाणीसाठा वाढविण्याची मागणी. शिक्षण क्षेत्राच्या समस्यांवर तोडगा काढून सकारात्मक निर्णय घ्या, या मागणीचं मुख्याध्यापक संघातर्फे प्रशासनाला निवेदन. राज्यातील विधानसभेच्या सर्वच्या सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा संपूर्ण ताकदीनं लढणार, आम आदमी पार्टी पदाधिकाऱ्यांची पत्रपरिषदेत माहिती. आणि जिल्हा रुग्णालयात सायंकाळची ओ पी डी सुरू करा, अन्यथा तीव्र आंदोलन, जनक्रांती प्रतिष्ठानचा प्रशासनाला इशारा. राष्ट्रवादी congress पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आयोजित dhule शहरातील भव्य रोजगार मेळावा यशस्वीरित्या संपन्न झाला. मेळाव्याचं उद्घाटन खासदार do.shobha_bachhav यांच्या हस्ते करण्यात आलं. आमदार कुणाल पाटील कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. रोजगार मेळाव्याला जिल्ह्यातील व शहरातील तरुण बेरोजगार यांनी मोठ्या प्रमाणानं उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. या रोजगार मेळाव्यामध्ये विविध क्षेत्रातील एकोणसाठ कंपन्यांनी सहभाग नोंदविला, ज्यामध्ये पुणे, mumbai, नाशिक, संभाजीनगर येथील I T, B P O, pharma, agriculture, banking, services, sales, manufacturing, production, security, labour supply इत्यादी क्षेत्रातील कंपन्या सहभागी झाल्या होत्या. या रोजगार मेळाव्यामध्ये जवळपास बत्तीसशे तरुणांनी सहभाग नोंदविला. त्यापैकी जवळपास सहाशे तरुणांची निवड मेळाव्यातच झाली असून आठशे विद्यार्थी शॉर्टलिस्ट करण्यात आले आहेत. सर्वात जास्त तरुणांना नाशिक येथील महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीनं संधी उपलब्ध करून दिली. उर्वरित काही तरुणांना कंपनीच्या कार्यालयामध्ये प्रेझेंटेशनसाठी बोलावलं जाणार आहे. या रोजगार मेळाव्यामुळे शहरातील तरुणांना एक मोठी संधी रणजित राजे यांनी उपलब्ध करून दिली. अतिशय चांगला उपक्रम त्यांनी घेतला असं खासदार do.shobha_bachhav यांनी म्हणत या रोजगार मेळाव्याच्या उपक्रमाचं कौतुक केलं. तसेच रणजित राजांचं काम अतिशय चांगलं आहे, त्यांची प्रतिमाही चांगली आहे, त्यांचं कार्य शहरासाठी खूप चांगलं आहे. या मेळाव्यामुळे शहराच्या तरुणांना एक चांगली संधी मिळवून दिली हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. रणजित राजे आपल्या कामाला आणि आपणास माझ्या शुभेच्छा असं आमदार कुणाल पाटील यांनी आपल्या भाषणात म्हटलं.
या मेळाव्यामध्ये सकाळी नऊ वाजेपासून ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत विद्यार्थ्यांनी, तरुणांनी आपला सहभाग नोंदविला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून जोसेफ मलबारी, संदीप बेडसे, किरण जोंधळे, साबीर शेख, किशोर आप्पा पाटील, अण्णा सूर्यवंशी, कामराज निकम, जितेंद्र मराठे, सुशील महाजन, महेश मिस्त्री, नंदू एलमामे, इस्माईल पठाण, युवराज करंकाळ, अतुल सोनवणे, रमेश श्रीखंडे, नवाब बेग, शरद पाटील, अशोक धुळकर, श्रावण खैरनार, राजेंद्र खैरनार, सव्वाल अन्सारी, मुजफ्फर हुसेन, बाजीराव नाना, अरुण पाटील, वसीम मंत्री, रमेश करंकाळ, हितेंद्र पवार, अमीन पटेल, हेमंत भडक, पंकज गोरे, विनोद बच्छाव, चंदू पाटील, मनोज महाजन, सयाजी ठाकरे, नाना कदम, अर्जुन पाटील, अब्दुल आहाद, जमील अन्सारी, गोरख शर्मा, राजू डोमाळे, वाल्मिक मराठे, डी टी पाटील, राजेंद्र सोळंकी, राजेंद्र चौधरी, विश्वजित देसले, स्वामिनी पारखे आदी महाविकास आघाडीच्या प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
चंद्रजी पवार पक्षाच्या वतीने आज शहरामध्ये भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या रोजगार मेळाव्यामध्ये पुणे, mumbai, नाशिक, संभाजीनगर अशा विविध शहरातून जवळपास एकोणसाठ कंपन्या या ठिकाणी आलेल्या आहेत. जवळपास तीन ते चार हजार तरुण बेरोजगार असतील या ठिकाणी या मेळाव्यामध्ये सहभागी झालेले आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रातल्या कंपन्या आहेत, वेगवेगळ्या शिक्षण घेतलेले विद्यार्थी या ठिकाणी येत आहेत आणि आम्हाला अपेक्षा आहे की जवळपास एक हजार तरुणांना या ठिकाणी रोजगाराची आणि नोकरीची संधी या ठिकाणी मिळेल. अतिशय सुंदर या ठिकाणी उपक्रम झालेला आहे आणि dhule जिल्ह्यातील तरुणांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहराचं वैभव असलेल्या राजवाडे संशोधन मंडळाच्या पंधरा ते वीस वर्षांच्या संघर्षाला यश आलंय. राजवाडे बँकेची जागा अखेर राजवाडे संशोधन मंडळाला मिळाली आहे. त्यामुळे ही जागा मिळवून देण्यात मोलाची भूमिका निभावणारे विधान परिषदेचे आमदार सत्यजित तांबे यांच्या हस्ते बुधवार दिनांक सात ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजता हस्तांतरण सोहळा संपन्न होणार आहे, अशी माहिती मंडळाचे कार्याध्यक्ष संजय मुंदडा यांनी दिली. राजवाडे संशोधन मंडळात मंगळवारी कार्याध्यक्ष मुंदडा यांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत मुंदडा म्हणाले की, राजवाडे संशोधन मंडळाचं कार्य उत्तमरित्या चालावं म्हणून पंच्याण्णव वर्षांपूर्वी त्यावेळच्या संस्थापकांनी दूरदृष्टी ठेवून बँकेची स्थापना केली. राजवाडे मंडळ आणि राजवाडे बँक या दोन्ही संस्थांमधील घटना तत्कालीन सहकार मंत्री वैकुंठभाई मेहता यांनी तयार करून दिली होती. राजवाडे बँकेच्या नफ्यातून तीस टक्के तसेच डिव्हिडंडमधून तीन टक्के असे राजवाडे मंडळाला मिळण्याची तरतूद करण्यात आली होती. या भक्कम आर्थिक स्रोतामुळे राजवाडे संशोधन मंडळाचं कार्य योग्य पद्धतीनं सुरू राहावं हा त्यामागचा हेतू होता. त्या बदल्यात राजवाडे मंडळाच्या आवारातील जागेत बँकेला जागा उपलब्ध करून द्यावी असं ठरलं होतं. नव्याण्णव वर्षांचा करार बँकेला करून देण्यात आला. बँकेचं नाममात्र भाडं वर्षाकाठी फक्त एक रुपये ठरलं. परंतु गेल्या वीस वर्षांपासून राजवाडे बँक बंद पडली. आर्थिक स्रोत बंद झाल्यामुळे कोणतेही सरकारी अनुदान नसलेले मंडळ आर्थिक अडचणीत आले.
मंडळाचे कर्मचारीही अल्पवेतनावर मनापासून काम करीत होते. परंतु आता जागा ताब्यात मिळाल्यानं ही जागा बँकेला भाड्याने देऊन आर्थिक स्रोत सुरू करण्यात येईल. राजवाडे मंडळाला ही जागा ताब्यात मिळवून देण्यासाठी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरदचंद्र पवार, माजी मंत्री दिलीप वळसे पाटील, विधान परिषदेचे आमदार सत्यजित तांबे यांचं विशेष सहकार्य लाभलं. दिनांक सात ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजता राजवाडे संशोधन मंडळात आमदार सत्यजित तांबे यांच्या हस्ते हा हस्तांतरण सोहळा पार पडणार असून कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राजवाडे संशोधन मंडळाचे माजी अध्यक्ष मदनलाल मिश्रा तर जिल्हा उपनिबंधक मनोज चौधरी, मंडळाचे ज्येष्ठ सदस्य कांतीलाल चोरडिया यांची प्रमुख उपस्थिती राहील. या पत्रकार परिषदेला राजवाडे मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक प्रकाश पाठक, मुख्य सचिव प्राध्यापक डॉक्टर सर्जेराव भामरे, ग्रंथालय सचिव श्रीमती जयश्री सहा, प्राध्यापक पी बी गायकवाड, श्रीपाद नांदेडकर आदी उपस्थित होते.
हे आपल्याला तेही ज्ञात आहे. पण शासकीय अनुदान म्हटलं का खूप मोठी प्रोसिजर असते, आपण प्रयत्न नेहमी करत असतो, पण संस्थेच्या संस्थापकांना त्याची दूरदृष्टी होती आणि दूरदृष्टीच्या अनुषंगाने आजच्या पंच्याण्णव वर्षापूर्वी जेव्हा मंडळाची स्थापना झाली त्याच्यानंतर एका वर्षातच राजवाडे संशोधन मंडळाचा उदरनिर्वाह चालावा आणि याचं कार्य सुरळीत राहावं यासाठी राजवाडे बँकेची स्थापना करण्यात आली. स्थापना करतेवेळी संशोधन मंडळाच्या स्थापना संस्थापकांचा उद्देश एकच होता की अशा कामासाठी खूप कुठे काही हात पसरण्याची गरज पडू नये. कारण एक चांगला विचार म्हणजे मला वाटतं भारतात हा एकमेव उदाहरण असं असेल की ज्याची घटना वैकुंठभाई मेहता जे सहकार महर्षी होऊन गेले त्या वैकुंठभाई मेहतांनी याची घटना लिहिली या दोघं संस्थेची, आणि घटनेचे बॉयलर इतके सुंदर लिहिले का दोघं संस्थेंवर दोघांचं एकमेकांवर कंट्रोल होतं. राजवाडे मंडळाचे दोन पदाधिकारी तिथे एक व्हाईस चेअरमन आणि डायरेक्टर असायचे आणि राजवाडे बँकेचे चेअरमन आणि एक पदाधिकारी तिथे डायरेक्टर असायचे आणि समोपचाराने काम चालत होतं. राजवाडे बँकेच्या नफ्यातून तीस टक्के राजवाडे मंडळाला मिळत होते आणि तीन टक्के डिव्हिडंड मिळत होते. त्या बदल्यात राजवाडे मंडळाने त्यांना जागा जवळपास विनामूल्य एक रुपया वर्षाला भाडं या अनुषंगाने त्यांना उपलब्ध करून दिली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. साक्री तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील लाटीपाडा, जामखेली, मालनगाव हे प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरल्यावर या धरणातून होणाऱ्या अतिरिक्त विसर्गामुळे गेल्या वर्षी इतका पाणीसाठा जमा झाला आहे. गेल्या वर्षी अक्कलपाडा मध्यम प्रकल्प तीनशे ऐंशी मीटर लेव्हलला स्टॉप करण्यात आला होता. यंदाच्या वर्षीही तीनशे ऐंशी मीटर लेव्हल आल्यानंतर या प्रकल्पातील अतिरिक्त पाणी पांझरा नदीपात्रात सोडण्यात आलं. त्यामुळे पांझरेच्या पात्रात अतिरिक्त सहा हजार क्युसेस पाणी सोडण्यात आलंय. या पाण्यामुळे पांझरा नदी तब्बल वर्षभराच्या कालावधीनंतर दुथडी भरून वाहत आहे.
पांझरेच्या पाण्यामुळे शहरी भागातील नागरिकांसह शेतकरी वर्ग सुखावला आहे. यंदाच्या वर्षी मुबलक पाणी शेतीसाठी तसेच पिण्याच्या पाण्यासाठी मिळावं ही अपेक्षा आता धुळेकर करू लागले आहेत. गेल्या वर्षी अक्कलपाडा मध्यम प्रकल्पात अल्पसाठा निर्माण झाला, त्यामुळे हरण्यामाळ व नकाने तलाव भरून घेण्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं. यंदाचा पावसाळा मुबलक असल्यानं तीव्र उन्हाळ्यात तीव्र पाणी टंचाई जाणवू नये यासाठी अक्कलपाडा मध्यम प्रकल्पाची पाण्याची पातळीची उंची एक मीटरने जास्तीनं वाढविण्यात यावी. तसेच या अतिरिक्त पाण्यातून डावा व उजवा कालव्यातून हरण्यामाळ, नकाने, गोंदूर हे तलाव भरून घेण्यात यावे अशी मागणी शिवसेनेकडून याआधीच पाटबंधारे विभागाचे अभियंता व dhule जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने dhule जिल्हा शिवसेनेच्या वतीनं शिवसेनेचे dhule शहर विधानसभा संपर्क प्रमुख सुनील पाटील यांच्या हस्ते अक्कलपाडा मध्यम प्रकल्पाच्या पाण्याचं जलपूजन करण्यात आलं. याप्रसंगी dhule ग्रामीण विधानसभा संपर्क प्रमुख विजय सुळे, शिवसेना सहसंपर्क प्रमुख महेश मिस्त्री, जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, किरण जोंधळे, भगवान करंकाळ, महानगर प्रमुख धीरज पाटील, डॉक्टर सुशील महाजन, भरत मोरे, संदीप सूर्यवंशी, नाना वाघ, मच्छिंद्र निकम, कैलास मराठे, कपिल लिंगायत, महादू गवळी, शत्रुघ्न तावडे, अमजद पठाण, शरद गोसावी, शुभम मतकर, सुनील चौधरी, वैभव पाटील, केतन भामरे आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पांझरा आणि कान नदीवर असणारं निम्म पांझरा अक्कलपाडा मध्यम प्रकल्प आज तीनशे एकोणऐंशी मीटरपर्यंत भरण्यात आलेला आहे. या धरणाची क्षमता ही शंभर टक्के झाली तर dhule शहर आणि संपूर्ण तालुक्याचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटू शकतो. त्याशिवाय या धरणामुळे शिंदखेडा आणि अंमळनेर तालुक्याचा देखील लाभ होत असतो. दुर्दैवाने या धरणाच्या बुडिताखाली काही शेतकऱ्यांच्या जमिनी पाण्याखाली जात असल्यामुळे धरण दरवर्षा दरवर्षी साठ टक्क्यापेक्षा जास्त क्षमतेने भरू शकत नाही आणि तरी देखील हे धरण आज dhule शहराला आणि ग्रामीण भागाला अत्यंत जीवनदायी ठरलेलं आहे. गेल्या वर्षी dhule शहराने आणि तालुक्याने दुष्काळ अनुभवला, परंतु या धरणाच्या एक आवर्तनमुळे तालुक्यातल्या पांझरा काठावरच्या गावाचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटला. पण आज धरणामध्ये ऑगस्टच्या पाच तारखेला पूर्ण क्षमतेने या ठिकाणी पाणी आल्यामुळे उजवा आणि डाव्या कालव्यातनं आज सकाळपासून आदरणीय कलेक्टर गोयल साहेबांच्या आदेशाने आपण एकशे वीस क्युसेसने दोघी उजवे डावे कालव्यामध्ये पाणी सोडलेलं आहे. त्याच्यामुळे नकाने आणि हरण्यामाळ धरण तलाव भरण्याची सुरुवात झालेली आहे. तसंच डाव्या कालव्याद्वारे आमचा गोंदूर तलाव आणि त्याच्या अनुषंगाने येणारे निमडाळा तलाव असेल, कार्या तलाव असेल, आमचं कोठऱ्याचं छोटं धरण असेल, हे सगळे धरणं त्या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. पांझरेला पूर आल्यामुळे सोनवद प्रकल्प देखील भरायला सुरुवात झालेली. सोनवद प्रकल्पामध्ये जवळपास तीनशे एम सी एफ सीचा जलसाठा आज झालेला आहे आणि जवळपास साडेपाचशे सहाशे दशलक्ष घनफूट जलसाठा त्या धरणामध्ये देखील होणार आहे. असं अत्यंत जीवनदायी असणारं हे धरण आमच्या dhule जिल्ह्यावासियांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. आदरणीय बाळासाहेबांनी पाहिलेले स्वप्न आणि उद्धव साहेबांनी मला दिलेली संधी याच्यामुळे धरण दोन हजार बारा साली आम्ही पूर्ण क्षमतेने बांधू शकलो.
शिवसेना dhule जिल्ह्याच्या वतीने आज सर्व शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही अक्कलपाडा जलपूजनासाठी या ठिकाणी आलेलो होतो. शिवसेनेचे माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांच्या आमदारकीच्या काळा कार्यकाळामध्ये या धरणाला खऱ्या अर्थाने मूर्त रूप प्राप्त झालं. dhule तालुक्याचे नेते आदरणीय रोहिदासजी पाटील यांनी जरी या धरणाची या ठिकाणी पाया रचला, पण त्याचा कळस रचण्याचं काम हे शरद पाटलांनी केलं. त्यामुळे या धरणावरती एक दरवर्षी आम्ही हे धरण जसं पूर्ण झालं तसं आम्ही या ठिकाणी जलपूजनाला येत असतो. यंदाच्या वर्षी धुळेकरांनी तीव्र पाणी टंचाई अनुभवली. अक्कलपाडा पाणी पुरवठा योजना कार्यान्वित करत असताना त्या ठिकाणी महानगरपालिकेने टेस्टिंगच्या नावाखाली या धरणाचा लाखो दशलक्ष घनफूट, हजारो दश दशलक्ष घनफूट पाणी अक्षरशः वाया घालवलं. त्यामुळे dhule तालुक्यातल्या तीस गावांना त्यांचं हक्काचं पाणी त्या ठिकाणी मिळालं नाही. या संदर्भामध्ये मे महिन्यापासून आम्ही सातत्याने माननीय जे जिल्हाधिकारी असतील, पाटबंधारे विभागाचे अभियंता असतील यांच्याकडे निवेदनाद्वारे प्रत्यक्ष भेटून मागणी केलेली आहे की यंदाच्या वर्षी जी लेवल स्टॉप या ठिकाणी तीनशे ऐंशी मीटरला केली जाते, तीनशे एक्क्याऐंशी मीटरला लेवल स्टॉप त्या ठिकाणी केली जाते, यंदाच्या वर्षी धरणाची लेवल स्टॉप ही तीनशे ब्याऐंशी मीटरला करण्यात यावी.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. शिक्षण क्षेत्रातील विविध प्रलंबित मागण्या आणि समस्या समजून घ्याव्यात, त्यावर तोडगा काढून सकारात्मक निर्णय घ्यावा, अशी मागणी मंगळवार दिनांक सहा ऑगस्ट रोजी dhule जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाच्या शिष्टमंडळानं जिल्हा प्रशासनाकडे लेखी निवेदनातून केली. या निवेदनात म्हटलंय की, शालेय शिक्षण विभागाकडे शासन स्तरावर अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. शिक्षक संघटना, महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळ, शिक्षक आमदार यांनी अनेक वेळा सर्व शैक्षणिक प्रश्न सोडविण्यासाठी शासनाकडे वारंवार निवेदने, प्रत्यक्ष भेटीतून चर्चा, विधान परिषदेतील सभागृहातही प्रश्न मांडले आहेत. परंतु या धोरणात्मक प्रश्न आणि समस्यांवर अद्याप निर्णय झालेला नाही. शिक्षण क्षेत्रातील या धोरणात्मक प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ महामंडळाने संस्थाचालक संघटना, विविध शिक्षक संघटना, शिक्षकेतर संघटना अशा महाराष्ट्रातील शिक्षण क्षेत्रातील सर्व संघटनांना एकत्रित करून सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयांवर मोर्चा, संप, धरणे अशा स्वरूपाची आंदोलने करून स्थानिक जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्याचा निर्णय घेतला. त्याचाच भाग म्हणून dhule जिल्ह्यातील सर्व शैक्षणिक संघटनांच्या माध्यमातून मंगळवारी शिष्टमंडळाने जिल्हा प्रशासनाला लेखी निवेदन दिलं. निवेदनावर माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, महेश मुळे, रवींद्र वाणी, सुधीर सनेर, प्रदीप भदाने, योगेश ठाकरे, मुश्ताक शेख, हर्षल पवार, हेमचंद पाकळे, प्रवीण कदम, धनराज वाणी, के S Patil, Dilip Patil, N C Wagh, Shivdas Patil, Mahendra Bachhav, Yogesh Sandanshiv, A J Patil यांच्या सह्या आहेत.
पुण्याला महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ महामंडळाची राज्यस्तरीय आमची कार्यकारिणी सभा झाली आणि त्या सभेमध्ये ठरल्याप्रमाणे सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राज्यभर सर्व शाळा बंद करायच्या, महामोर्चा काढायचा, आंदोलन करायची, धरणे धरायची, निवेदन द्यायची. आणि हा जो विषय याच्यामध्ये प्रमुख फक्त पंधरा मागण्या आहेत आणि याच्यासाठी संपूर्ण राज्यभर खाजगी शिक्षण संस्था चालक संघटना असेल, मुख्याध्यापक संघटना असेल, सर्व पक्षीय माध्यमिक शिक्षक संघटना असेल, त्याच्यामध्ये टी डी एफ असेल, शिक्षक परिषद असेल, भाजप प्रणित असेल, राष्ट्रवादी प्रणित असेल, स्वाभिमानी असेल आणि सर्व शिक्षकेतर कर्मचारी संघटना अशा जवळपास राज्यभराच्या बेचाळीस संघटना याच्यामध्ये आज एकत्र येऊन आणि संपूर्ण राज्यभर जिल्हा स्तरावर हे कार्यक्रम सुरू आहेत. काही ठिकाणी महामोर्चा आहेत, काही ठिकाणी धरणं आहेत, काही ठिकाणी आंदोलन आहेत, काही ठिकाणी निवेदन आहेत. आपल्या dhule जिल्ह्यामध्ये आज संपूर्ण या सर्व ज्या संघटना आहेत शैक्षणिक संस्था चालकांची, मुख्याध्यापकांची, शिक्षकांची, शिक्षक कर्मचाऱ्यांची, ज्युनियर कॉलेज, कनिष्ठ महाविद्यालयीन, टप्पा अनुदानित आणि सर्वच ज्या काही संघटना आहेत याच्यामध्ये पहिली जी मागणी आहे याच्यामध्ये एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त ज्या विनाअनुदानित अंशतः विनाअनुदानित ज्या काही या शाळा होत्या याच्यासाठी जे शिक्षक शिक्षक कर्मचारी होते त्यांना जुनी पेन्शन योजना लागू केली पाहिजे. दुसरा अत्यंत महत्त्वाचा विषय की पंधरा मार्च दोन हजार चोवीसला जो काही शासनाने संच मान्यतेचा एक शासन निर्णय काढलेला आहे याच्यामध्ये विद्यार्थी संख्येची अट खूप मोठी केलेली आहे आणि खूप शिक्षक आणि शिक्षक कर्मचारी अतिरिक्त होणार आहे, याच्यामध्ये दुरुस्ती झालीच पाहिजे. आता पूर्वी नव्वद विद्यार्थी असतील तर ते मुख्याध्यापकाचं पद होतं, शंभर असेल तर ते प्रपोज मुख्याध्यापक पद होतं, आता एकशे एकावन्नची अट केलेली. तीन वर्गाची शाळा असेल तर तिथं मुख्याध्यापकच राहणार नाही, म्हणून प्रत्येक शाळेला मुख्याध्यापक असला पाहिजे, याच्यासाठी संच मान्यतेमध्ये दुरुस्ती झाली पाहिजे. प्राथमिक, माध्यमिक, ज्युनियर कॉलेज असेल, टप्पा अनुदान प्रचलित पद्धतीने शाळेच्या वयाचा विचार करून शंभर टक्के अनुदान शासनाने जाहीर केलं पाहिजे. पवित्र पोर्टलद्वारे जी काही शिक्षक भरती प्रक्रिया आहे आणि अनेक दिवसापासून त्याची वाट सर्व संस्था चालक शाळा पाहत आहेत. आज शाळांमध्ये शिक्षक नाही आणि म्हणून पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती त्वरित झाली पाहिजे. सर्व जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये कार्यक्रम सुरू आहेत. शासनाला आमची विनंती आणि आजच साडे अकरा वाजता शासनाने संच मान्यते दुरुस्तीची मिटिंग लावली मंत्री महोदयांनी, शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी. साडेतीन वाजता जुनी पेन्शन योजना आणि जे काही विशेष शिक्षक.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. राज्यातील राजकारण अत्यंत खालच्या पातळीवर गेलं आहे. या गलिच्छ राजकारणाला जनता वैतागली आहे. जनतेला आता परिवर्तन हवंय. त्यामुळेच आम आदमी पार्टी ही राज्यातील सर्वच्या सर्व अठ्ठ्याऐंशी जागा विधानसभेच्या निवडणुकीत संपूर्ण ताकदीनं लढणार असल्याची माहिती पक्षाचे उत्तर महाराष्ट्र संघटन मंत्री नविंदर अहलुवालिया यांनी पत्रकार परिषदेत दिली.
शहरातील साक्री रोडवरील जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात झालेल्या पत्रकार परिषदेला आम आदमी पार्टीचे उत्तर महाराष्ट्राचे सचिव अविनाश देशमुख, dhule जिल्हाध्यक्ष हितेंद्र पवार, जळगाव जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट राहुल जाधव, नंदुरबार जिल्हाध्यक्ष अरविंद वळवी आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी सचिव देशमुख यांनी सांगितलं की गेल्या दहा वर्षात सरकारनं राज्यात शिक्षण, आरोग्य अशा कुठल्याही प्रश्नांवर ठोस असं काम केलं नाही. केवळ टीकाटिप्पणी, आरोप प्रत्यारोप करीत गलिच्छ राजकारण केलं. जनतेला राजकारणाशी काहीही देणं घेणं नाही, त्यांना फक्त आरोग्य, शिक्षण आणि विकास हवाय. यामुळेच याच प्रश्नांवर आम आदमी पार्टी काम करणार असून यासाठी आगामी विधानसभा निवडणुकीत आम्ही राज्यात सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर उमेदवार देणार आहोत. स्वच्छ चेहरा देण्यासाठी उमेदवारांची चाचपणी सुरू असून पक्षातीलच योग्य उमेदवारांना संधी दिली जाईल, असंही त्यांनी सांगितलं. dhule जिल्ह्यात अवधान व नरडाणा येथे एम I D C असताना मोठे उद्योग येत नाहीत. केवळ कमिशनच्या प्रकारांमुळे उद्योग दुसरीकडे जात असून जिल्ह्यात मुबलक पाणीसाठा असताना देखील पाणी शेतात देण्याचं योग्य नियोजन नसल्याचा आरोप जिल्हाध्यक्ष हितेंद्र पवार यांनी केला.
पूर्ण ताकदीने लढणार आहे. वरिष्ठांनी दिल्लीला आमची एक महिन्यापाठीमागे मिटिंग झाली दिल्लीमध्ये. दिल्लीमध्ये आम्हाला वरिष्ठांनी असं सांगण्यात आलं की तुम्ही तुमच्या ताकदीने उमेदवार बघा, आम्ही त्यांचे इंटरव्ह्यू घेऊ आणि त्यांना तुम्ही सांगाल त्या प्रकारे संधी देऊन आपण महाराष्ट्र विधानसभा यावेळी ताकदीने लढू. आता महाराष्ट्रात जे राजकारण चालू आहे, आताची परिस्थिती चालू आहे महाराष्ट्रात, हे सगळं गलिच्छ गलिच्छ करून टाकलेलं आहे राजकारण. आणि या दहा वर्षात तरी अशा अवस्था झाली, जेव्हापासून भाजप सत्तेवर आले अवस्था ही केल्या त्यांनी तत्व म्हणून कुठल्या राजकारणात राहिले नाही. हाणामारी, फोडाफोडी, कोण म्हणतो कपडे काढीन, कोण म्हणतो अंडरपॅन्ट काढीन, ह्या लेवलला सगळं राजकारण गेले. मग अशा परिस्थितीत आता जनतेला एक चांगला स्वच्छ असा चेहरा आम आदमी पार्टी म्हणून एक पर्याय म्हणून जनतेने तो घ्यावा. आणि जनतेला माझं तुमच्या माध्यमातून एक आव्हान आहे की शिक्षण, rojgar, आरोग्य यावर कुठलाही पक्ष, कुठलाही नेता बोलायला तयार नाही. सकाळ उठली हाणामारी, भांडणं हेच चालू आहे सगळ्यांचं. आणि त्याच्यावरती काय टिप्पणी ह्यातच दिवस चालले. ही पाच वर्ष एकोणीस पासून ही पाच वर्ष कशी गेली चोवीस पर्यंत कुठल्याही जनते जनतेचा प्रश्न म्हणून कुठल्या नेत्याने कुठलाही प्रश्न म्हणून शेवटपर्यंत नेलेला नाही, कुठल्या बाबतीत काम करायला तयार नाही. यांचं आपापसात चाललंय, पक्ष कुठला, हे कुठलं, ते कुठलं, यानं गद्दारी केली, त्यानं गद्दारी केली. जनतेला या गद्दारी कोणी केली, काय केली, याच्यात काय घेणं देणं? जनतेला काय, जनतेचा विकास पाहिजे, त्यांच्या मुलांना शिक्षण पाहिजे आहे, आरोग्य पाहिजे आहे, हे जनतेला पाहिजे आहे. याचं कुणाला काय घेणं देणं नाही. त्यामुळे आम आदमी पार्टी असे चेहरे देईल की जे शिक्षणात पदवीधर असतील किंवा ते लोकांच्या काम.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. जिल्हा रुग्णालय येथील बाह्यरुग्ण विभागात रुग्णांना शासनानं ठरविलेल्या वेळेनुसार सेवा द्यावी, अन्यथा हा तीव्र आंदोलन करू, असा इशारा जनक्रांती प्रतिष्ठानच्या शिष्टमंडळानं जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून दिला आहे. या संदर्भात दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की, dhule जिल्हा रुग्णालय येथे सकाळी साडेआठ ते दुपारी साडेबारा या वेळेत रुग्ण तपासणी केली जाते. त्यानंतर संपूर्ण दिवस कोणत्याही रुग्णांची तपासणी केली जात नाही. शासकीय नियमानुसार सकाळची तपासणी झाल्यानंतर सायंकाळी चार ते सहा या वेळेत रुग्ण तपासणी करायला हवी. बाह्य रुग्ण विभाग अर्थात ओ पी डी रुग्णांसाठी खुला असणं बंधनकारक आहे. परंतु जिल्हा रुग्णालयात गेल्या तीन ते चार वर्षांपासून दुपारी चार ते सहा वाजेदरम्यान अशी रुग्णसेवा मिळत नाही. अक्षरशः सेवा बंदच आहे. जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडे वारंवार तक्रारी करून देखील संबंधित ओ पी डी ही बंदच आहे. सध्या पावसाळा सुरू असल्याकारणानं अनेक साथीचे आजार डोके वर काढत आहेत. गोरगरीब लोकांना सरकारी रुग्णालय हेच उपचार करण्यासाठी प्रमुख ठिकाण आहे. मात्र इथे सरकारतर्फे सोयीसुविधा उपलब्ध असून देखील त्या मिळत नसतील तर ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. रुग्णसेवा हे शासनाचं मुख्य आणि अत्यावश्यक उद्दिष्ट आहे. त्यासाठी शासन करोडो रुपये खर्च करतं. परंतु जिल्हा रुग्णालयातीलच काही जणांकडून ओ पी डी बंद राहावी असे प्रयत्न केले जातात का, याबद्दल देखील साशंकता निवेदनातून व्यक्त करण्यात आली आहे. सायंकाळी चार ते सहा या वेळेत ओ पी डी बंद असल्याकारणानं रुग्णांचे मोठ्या प्रमाणात हाल होत असून या वेळेत ओ पी डी लवकरात लवकर सुरू करण्यात यावी, जिल्हा शल्यचिकित्सक यांना त्या संदर्भात सूचना देण्यात याव्यात, अशी मागणी या निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे. बाह्यरुग्ण सेवा ठरलेल्या वेळेतच लवकरात लवकर सुरू न झाल्यास जनक्रांती प्रतिष्ठानच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देखील निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. याप्रसंगी जनक्रांती प्रतिष्ठानचे अध्यक्ष कुणाल चौधरी, दीपक कोळी, बंटी परदेशी, शशांक पाटील, रोहित चौधरी, मुकेश थोरात, करण करपे, शुभम चौधरी, हर्षल बोरसे, जयकिशन चौधरी, सिद्धार्थ बागुल, चेतन गवळी, पवन धात्रक, आनंद चौधरी, निलेश चौधरी, आनंद करंकाळ, स्वप्नील शिंदे, सोनू सोनार, वेदांत वराडे आदी उपस्थित होते.
साधारण भाषेत म्हणायचं म्हटलं म्हणजे आपल्या गावातले सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी सरकारने अनेक उपाययोजना करून देखील या ठिकाणी सर्व सोयीसुविधा उपलब्ध असून देखील शासकीय नियमानुसार या ठिकाणची ओ पी डी सकाळी साडेआठ ते साडेबारा आणि सायंकाळी चार ते सहा नियमानुसार एवढ्या वेळात ओ पी डी ही ओ पी डी म्हणजेच रुग्ण तपासणी ही सुरू असते आणि चाललीच पाहिजे. पण गेल्या दो तीन ते चार वर्षापासून सकाळी साडेआठ ते साडेबारापर्यंत जिल्हा रुग्णालयातील ओ पी डी म्हणजे रुग्ण तपासणी ही फक्त याच वेळेत सुरू असते. त्यानंतर चार ते सहा या वेळेत या ठिकाणी कोणीही नसतं आणि कोणीही नसतं याच्या मागे खूप मोठं षडयंत्र आहे, खूप मोठं कार कटकारस्थान होत आहेत. जर ही ओ पी डी लवकरात लवकर सुरू झाली नाही तर आम्ही या विषयाच्या खोलावर जाऊन जनक्रांती प्रतिष्ठानच्या वतीने पूर्ण ऑपरेशन केल्याशिवाय राहणार नाही. या विषय चार ते सहा जी ओ पी डी शासकीय नियमानुसार सुरू करायला पाहिजे, रोज सुरू ठेवली पाहिजे, या वेळेत ही चालत नाही आहे आणि लवकरात लवकर चालू करावी, सुरुवात करावी या ओ पी डीची, एवढीच आमची जनक्रांती प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.